मित्रांनो, महिना तरी नक्की होऊन गेलं मी तुमच्याबरोबर या समाज माध्यमातनं. नवीन शब्द मला हल्ली शिकायला मिळाला. तुम्ही त्याला रील म्हणता, कोणी काय म्हणता मला माहित नाही, पण समाज माध्यम म्हणे. समाज माध्यमातनं तुमच्याशी भेटायला येतोय आणि खरंच आनंदाचा पाऊस पडतोय. किती लोक तुम्ही मला प्रेम देताय, किती लोक माझ्या पाठीवर शाबासकी देताय, काय कॉमेंट्स येत आहेत. मी परवा पाहिलं, मला त्यातलं काही कळत नाही. माझ्या लेकीने सांगितलं, रमाने, हो बाबा, म्हटलं काय, इंस्टाग्रामवर reel one point two million झाले ते तीस दिवसात. इन्स्टा मी म्हटलं प्रूफ दाखव, आपण पुराव्याशिवाय कधी बोलत नाही. तिने इंस्टाग्रामचं ते प्रूफ दाखवलं. In thirty days one point two million, म्हणजे वन पॉईंट टू मिलियन म्हणजे आता तेवढं मला मिलियन कळायला लागले, बारा लाख. बारा लाख लोक जर महिन्याभरात जर माझ्यावर प्रेम करत असतील तर मी निश्चितच मुकेश अंबानीपेक्षा श्रीमंत नाही का? पैशाने नाही, माणसाची श्रीमंती असते ती खूप वेगळी असते. माणसांची श्रीमंती, शब्दांची श्रीमंती ही खूप वेगळी असते. आणि असंच एक श्रीमंत शब्दांचं व्यक्तिमत्व होतं वि वा शिरवाडकर कुसुमाग्रज. आपल्या महाराष्ट्राचा जीव की प्राण, मराठी भाषेचा सर्वज्ञ, त्यांच्यापेक्षा कोणी मोठा असूच शकत नाही, एवढा मोठा माणूस. आणि मग सहज आठवलं, अरे त्यांनी एक लिहिलेली कविता, काय सुंदर कविता होती, डोळ्यात पाणी आणते. मी आता तुम्हाला ती बऱ्याचपैकी तोंडपाठ आहे, पण गडबड नको व्हायला म्हणून कागदावर वाचून दाखवतोय तुम्हाला. बरंचसं वाटतं ना, त्या कवितेपासून पण शिकण्यासारखं आहे. आपण आयुष्यभरचे, मी नेहमी मागच्या सिरियलला म्हणलं की आपण आयुष्यभरचे.